C MARATHI, चर्चाही होणारच.
सातारा इथं नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया अंतर्गत झालेल्या किकबॉक्सिंग स्पर्धेत नरंदे येथील ब्रिलियंट स्कूलच्या विद्यार्थिनींनी उल्लेखनीय यश संपादन केलंय. विद्यार्थिनींनी केलेल्या उज्ज्वल कामगिरीमुळे संस्थेचा सन्मान दुणावलाय. शालेय क्रीडा परंपरेस नवं परिमाण प्राप्त झालंय. सुवर्णपदक विजेती अस्मिता हाके, मधुरा पाटील आणि श्रावणी खांडेकर यांनी उत्कृष्ट खेळ कौशल्य सादर करून प्रतिस्पर्ध्यांना नमवीत सुवर्णपदकांची कमाई केली. रौप्य पदक विजेती श्रावणी पाटील, प्राची गडदे, श्रेया मिरजकर आणि रवीना पाटील यांनी कठोर परिश्रम आणि चिकाटीच्या जोरावर रौप्य पदकं जिंकली. कांस्य पदक विजेते अनुष्का गेहलोत, निर्विका रामगीर, प्रणिती घेरडे, प्राजक्ता पाटील, भाग्यश्री भोजने आणि अवनी काळे यांनी प्रभावी कामगिरी करत कांस्य पदकाची नोंद केली. या सर्व स्पर्धक विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष नितीन पाटील, मुख्याध्यापिका शुभांगी पाटील, सुपरवायझर संदीप निकम आणि कार्याध्यक्ष संजय सिंह पाटील यांचं सततचं प्रोत्साहन मिळालं. याशिवाय क्रीडा शिक्षक किरण थोरात आणि नेमिनाथ मगदुम यांच्या मोलाच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थिनींनी हे यश संपादन केलं. किकबॉक्सिंग स्पर्धेतील या यशस्वी कामगिरीमुळे ब्रिलियंट स्कूलच्या विद्यार्थिनींनी शैक्षणिक सोबतच क्रीडा क्षेत्रात आपली गुणवत्ता सिद्ध केली असून संपूर्ण परिसरातून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. विनोद शिंगे, कुंभोज.